U A E म्हणजे संयुक्त अरब अमिरातीमधल्या हिंदू मंदिराचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. या मंदिराचं नाव आहे B A P S Hindu मंदिर. U A ईची राजधानी अबुधाबीमध्ये B A P S Swaminarayan संस्थानाकडून हे मंदिर उभारण्यात आलंय. या भव्य मंदिराचं उद्घाटन चौदा फेब्रुवारीला महंत स्वामी महाराज आणि त्यांच्यासोबत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होण्याची शक्यता आहे आणि अठरा फेब्रुवारीपासून हे मंदिर सर्वसामान्यांसाठी खुलं होणार आहे. सत्तावीस एकरमध्ये पसरलेल्या या मंदिराच्या बांधकामाची घोषणा पंतप्रधान मोदींनी दोन हजार पंधरा मध्ये पहिल्यांदा केली होती. अबुधाबीमध्ये पहिलं हिंदू मंदिर बांधणाऱ्या B A P S Swaminarayan या संस्थेनं उद्घाटन समारंभासाठी पंतप्रधान मोदींना आमंत्रित केलंय. त्यांनी हे निमंत्रण स्वीकारलंय. पण अबुधाबीतल्या मंदिराची वैशिष्ट्य काय, या मंदिराचं बांधकाम कधीपासून केलं जात होतं, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी केतकी आणि तुम्ही बघताय BolBhidu. सुरुवात करूयात हे मंदिर उभारणीच्या टाइमलाईनपासून. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन हजार पंधरा साली अबुधाबीच्या दोन दिवसाच्या दौऱ्यावर होते. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यानंतर तब्बल त्रेचाळीस वर्षानंतर भारताच्या पंतप्रधानांनी U A E देशाला भेट दिली होती. या भेटीदरम्यानच अबुधाबीने पहिल्या हिंदू मंदिरासाठी जमीन देण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानंतर भारत सरकारनं U A E सरकारचे आभार मानत हे फार महत्त्वाचं पाऊल आहे असं म्हटलं होतं. दोन हजार पंधरा साली घोषणा केल्यानंतर दोन हजार अठरा मध्ये मोदी यांनीच मंदिर उभारणीच्या प्रकल्पाची पायाभरणी केली. त्यावेळी मंदिराच्या डिझाईन्समध्ये सात शिखरं होती, जी U A E मधली Abu Dhabi, Dubai, Sharjah, Ajman, Umm Al Quwain, Ras Al Khaimah आणि फुजेरा ही सात एमिरेट्स दर्शवत होती. हे मंदिर ज्या पाच पूर्णांक चार हेक्टर परिसरात उभारण्यात आलंय ती जमीन अबुधाबीचे तत्कालीन क्राऊन प्रिन्स शेख मोहम्मद यांनी तिथल्या भारतीय समुदायाला भेट दिली होती. दोन हजार अठरा नंतर मागच्या तीन वर्षात मंदिराचं बांधकाम पूर्ण करण्यात आलं. B A P S Hindu मंदिर हे अबुधाबीतलं पहिलंच हिंदू मंदिर. अबुधाबीची राजधानी अबू मुरैखा या भागात हे मंदिर उभारण्यात आलंय. या मंदिराला एकूण सात शिखरं आहेत. या सात शिखरांकडे सात अमिरातींचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. या प्रत्येक शिखरावर आणि मंदिराच्या भिंतीवर हिंदू देवी देवतांच्या कथा कोरल्या गेल्यात. या मंदिरात एकाच वेळी आठ ते दहा हजार भाविक दर्शनासाठी येऊ शकतात. हे मंदिर आर्किटेक्चरचं उत्तम उदाहरण असल्याचं म्हटलं जात आहे. या मंदिराच्या संगमरवरी खांबावर कोरीव काम करण्यासाठी राजस्थान आणि गुजरातमधल्या दोन हजार कारागिरांनी गेल्या तीन वर्षांपासून काम केलंय. यातील प्रत्येक खांब वेगळा असून त्यात भारतीय पुराणातल्या वेगवेगळ्या कथा कोरल्या गेल्यात. या खांबांवर पुराणांमध्ये आढळणारे प्राणी आणि पक्षी सुद्धा कोरण्यात आलेत. मंदिर उभारणीसाठी एकूण वीस हजार टन दगड आणि संगमरवर आणि कोरीव शिल्प अबुधाबीत पाठवण्यात आले होते. इथे मंदिरासोबतच अजून काय काय असणार आहे ते पाहूयात.
अबुधाबीतल्या या मंदिर परिसरात मंदिराव्यतिरिक्त अन्य इमारती सुद्धा आहेत. यामध्ये प्रार्थनेसाठी सभागृह, कम्युनिटी सेंटर, ग्रंथालय, लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन, अँफिथिएटर अशा गोष्टी उभारण्यात आल्यात. मंदिरात गंगा, यमुना आणि सरस्वती या पवित्र नद्यांचा उगमस्थान दाखवणारा एक आकर्षक असा धबधबा, बाहेरच्या बाजूला शहाण्णव घंटा, प्रदक्षिणा घालताना काही अडचण नको म्हणून मॉडर्न टेक्नॉलॉजी वापरून फ्लोरिंगचं काम करण्यात आलंय. पश्चिम आशियातलं सगळ्यात मोठं हिंदू मंदिर असणाऱ्या या मंदिरासाठी वैदिक आर्किटेक्चरचा वापर करण्यात आलाय. मंदिराची उंची एकशे आठ फूट असून बांधकामासाठी चाळीस हजार क्युबिक मीटर संगमरवर आणि एकशे ऐंशी हजार क्युबिक मीटर वाळूचा खडक वापरण्यात आलाय. मंदिराच्या बांधकामासाठी अंदाजे सातशे कोटी रुपये खर्च आलाय. पण या मंदिरात कोणत्या देवी देवतांची स्थापना होणार आहे ते बघूयात. तर श्रीराम, सीता, श्रीकृष्ण, स्वामीनारायण आणि अय्यप्पन यांच्यासोबत भारतातल्या वेगवेगळ्या हिंदू देवदेवतांची स्थापना इथं केली जाणार आहे. याचसोबत मंदिरात दोन भव्य घुमट बांधण्यात आलेत, ज्यांना डोम ऑफ हार्मनी आणि डोम ऑफ पीस असं म्हटलं जाईल. या मंदिराचं युएई मध्ये काय महत्व आहे? तर हे युएईतलं पहिलंच हिंदू मंदिर. हे मंदिर महत्त्वपूर्ण आहे कारण यामुळे दोन देशातले मैत्री संबंध आणखीन घट्ट होणार आहेत. युएई मध्ये वेगवेगळ्या देशातले लोक राहतात. यात सर्वात जास्त लोक भारतातले रहिवासी आहेत. भारतातले साधारणतः तीन पॉईंट पाच दशलक्ष लोक युएई मध्ये स्थायिक झालेत. त्यानंतर अमेरिका आणि सौदी अरेबिया यांचा नंबर लागतो. त्यामुळे युएई मध्ये हिंदू मंदिर असणं हे युएई साठी फायद्याचंच आहे. तुम्हाला युएईची राजधानी अबुधाबीमध्ये बांधल्या जाणाऱ्या पहिल्या हिंदू मंदिराबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.